खात्याचंही प्रदर्शन दरवर्षी भरते लावणी महोत्सव असेल पारंपरिक कला हो महोत्सव असेल महिला बाल विभागाचे कार्यक्रम असतील हे दरवर्षी होत असतात पण सात वर्ष सात दिवसाच्या दुखवट्याच्या नंतर आज यात्रेमध्ये कार्यक्रम सुरू झाले आणि आज चार कार्यक्रमाचा शुभारंभ झाला त्याच्यामध्ये आता लावणी महोत्सव अतिशय उत्साहात सुरू आहे त्या महाराष्ट्रामध्ये खुल्या रंगमंचावर शुल्क लावणे महोत्सव होणारं हे माळेगाव हे एकमेव ठिकाण आहे या भागातला कष्टकरी या भागातला शेतकरी या यात्रेत येणारा खंडोबाचा भक्त त्यांना कुठेतरी विरंगळा मिळाला पाहिजे ही भावना ठेवून जिल्हा परिषद पंचायत समितीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातले चांगले संच बोलून आपण त्यांचं सादरीकरण करण्याची त्यांना संधी देतो सर एक असा प्रश्न आहे की जसं आपण जिल्हा परिषद प्रशासनाला मार्गदर्शन केलं होतं गाईडलाईन्स दिल्या होत्या की कुणीही जे इथं व्यापारी असतील पशुसंवर्धनामध्ये जे काही लोक येत असतील त्यांना कुठलंच अडचण होऊ नये असं आपण इंस्ट्रक्शन दिले होते दे तरी देखील आज आग... काही लोकांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतल्या त्यांना कुठल्या सुविधा मिळाल्यात ना पाणी काय मिळालं किंवा जे पशुग असं आहे एवढी मोठी यात्रा आहे आणि एवढ्या मोठ्या यात्रेमध्ये एखाद्या ठिकाणी चुकून गैरसोय झाली असेल मी नाकारत नाही पण भविष्यात त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी माझा प्रयत्न राहील पण जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल ग्रामपंचायत असेल त्याने सुविधा देण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे मी अनेक ठिकाणी भेटी दिल्या अनेक भागामध्ये फिरलो आणि जर चुकून आपल्याकडे तशा काही सूचना आल्या असतील तर मला सांगा येणाऱ्या काळामध्ये तशा पद्धतीची गैरसोय होऊ नये यासाठीचा माझा प्रयत्न आहे आणि ज्या बक्षीसा ज्या रकमा आहेत किंवा आपण व्यवस्थेच्या बाबतीतला आहे जिल्ह्यातले सन्मान्य सर्व खासदार जिल्ह्यातले सर्व सन्मान्य आमदार जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री जे कोण होतील ते त्यांच्याकडे बसून जिल्हा नियोजन मंडळामधनं या यात्रेसाठी दरवर्षी निधी द्यायला पाहिजे अशी मागणी करू आणि बक्षिसाच्या रकमेत वाढ करू येणाऱ्या यात्रेकरूंची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन निश्चित करू तर आता लावणी महोत्सव चालू आहे आणि पत्रकारांमध्ये एंट्री नाही याबद्दल आपण काय सगळा फार काहीतरी गैरसमज झालेला आहे मी पत्रकार बांधवांना सगळ्या विनंती केलेली आहे आणि मला माहिती आहे माझे पत्रकार बांधवाचे जे काही संबंध आहेत <coughs> माझी विनंती निश्चितपणाने ते मान्य करतील आणि सर्व पत्रकार बांधव येतील एखाद्या कर्मचाऱ्यामुळे एखादी चूक झाली म्हणजे पूर्ण प्रशासन चूक करते असा अर्थ कोणी लावून घेऊ नये त्या कर्मचाऱ्यालाही मी समज देईल आणि पत्रकारांनाही सगळ्या विनंती करेल की आपण पूर्ण कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा